मणक्याच्या ऑपरेशन नंतर माझं आयुष्य कसं असणार? मला झोपून राहायला लागलं का? मला बंधनं असणार का? माझ्या आवडीच्या गोष्टी मला मणक्याच्या ऑपरेशन नंतर करता येणार का? कुणीतरी मला सांगतंय की ह्यातलं काही करता येणार नाही. तर ह्या रीलद्वारे मला सर्वांना सांगायचं की मणक्याच्या ऑपरेशन नंतर तुम्ही तुमचं आयुष्य अगदी पहिल्यासारखं जगू शकता. म्हणजे आम्ही पेशंटना कायम सांगतो की पहिली 2 महिने तुम्हाला काही काळज्या घ्यायला लागतात, कारण तुमचं ऑपरेशन अजून ताजं असतं. पण ऑपरेशन नंतर तर 3 महिन्यानंतर तुमचं ऑपरेशन पूर्वीचं आयुष्य आणि ऑपरेशन नंतरचं आयुष्य यामध्ये काहीही फरक नसतो. तुम्हाला एक उदाहरणच द्यायचं झालं तर आपला सर्वांचा लाडका जसप्रीत बुमराह यांनी मणक्याचं ऑपरेशन झाल्यानंतर एक हाती आपला संघ एक दिवसीय वर्ल्ड कपमध्ये भारतात फायनलपर्यंत पोहोचवला आणि तेच मणक्याचं ऑपरेशन झाल्यानंतर आपल्या सर्वांना T20 world cup जिंकून दिला. ह्यापेक्षा बोलकं उदाहरण माझ्यातर्फे दुसरं काही नाही आहे. तर जसप्रीत बुमराह हे तुमच्या समोरचं उदाहरण आहे. हेच मी सर्वांना सांगू शकतो की ऑपरेशन नंतर तुमच्या आयुष्यात मर्यादा काही राहत नाही. तुम्ही तुम्हाला आवडणाऱ्या सर्व गोष्टी पहिल्यासारख्या करू शकता आणि ऑपरेशन नंतरचं आयुष्य तेवढंच आनंदी आणि वेदनाविरहित असतं. आणि अशाच अजून युजफुल कॉन्टेंटसाठी आम्हाला फॉलो करा.